देशातील अस्पृश्य, शोषित, वंचितांच्या समतेच्या लढातील एक शस्त्र म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक या वृत्तपत्राची सुरुवात केली. शोषितांचं दुःख, वेदना, संघर्ष यांना वाचा फोडण्याचं काम त्यानं केलं. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सामाजिक राजकीय जीवनात विविध टप्प्यांवर पाच वृत्तपत्र चालवली, परंतु मूकनायक आंबेडकरी पत्रकारितेचा आरंभबिंदू होता. मूकनायक खऱ्या अर्थानं शोषितांचा आवाज बनला, असं प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेजचे माजी प्राचार्य ॲडव्होकेट जयमंगल धनराज यांनी केलंय. पीईएस अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या अशोक हॉल इथं रविवारी शाक्यमुनी प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार दिवाकर शेजवळ यांना पहिला राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट धनराज बोलत होते. यावेळी विचारपीठावर ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे, पीईएस अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिजित वाडेकर, नालंदा प्रतिष्ठानचे प्राध्यापक प्रदीप रोडे, पत्रकार विजय बहादुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट धनराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विविध सामाजिक लढ्यांचा आणि विविध वृत्तपत्रांचा अन्वयार्थ यावेळी उलगडून दाखवला. बाबासाहेबांनी बदलत्या सामाजिक राजकीय परिस्थितीनुसार मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता आणि प्रबुद्ध भारत अशी वृत्तपत्रांची नावं बदलली. बाबासाहेबांच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून त्यांना संघर्षासाठी तयार करण्याचं काम या सर्व वृत्तपत्रांनी केलं. तत्कालीन काळात आवाज नसलेल्या घटकांचा आवाज ही वृत्तपत्र बनली. आजही शोषित घटकांचे प्रश्न संपलेले नसून आजही संघर्षाची गरज आहे. परंतु बाबासाहेबांनंतर चळवळीला गतिशील ठेवणारा नेता नसल्यानं सामाजिक न्यायाची चळवळ पुढे जात नसल्याची खंत यावेळी ॲडव्होकेट धनराज यांनी व्यक्त केली. काही प्रमाणात उत्तर प्रदेशात कांशीराम यांनी चळवळीला गती देण्याचा प्रयत्न केल्यानं तिथं सामाजिक आणि राजकीय स्थितीत बदल झाल्याचं त्यांनी सांगितलं. शाक्यमुनी प्रतिष्ठाननं पहिला राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कारासाठी आपली निवड केल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार दिवाकर शेजवळ आभार व्यक्त करत आपली जबाबदारी वाढल्याचं म्हणाले. शेजवळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकारितेच्या पैलूवर सविस्तर प्रकाश टाकला. आजही चळवळीसाठी आंबेडकरवादी वृत्तपत्रांची गरज आहे, परंतु इच्छाशक्तीच्या दुष्काळामुळे बहुजनांचा मीडिया उभा राहत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. बाबासाहेबांच्या चळवळीचा भाष्यकार आणि विचाराची अंमलबजावणी करणारा नेता आवश्यक असल्याचं शेजवळ यांनी सांगितलं. यावेळी प्रकल्प संचालक अशोक सिरसे, प्राचार्य डॉक्टर अभिजित वाडेकर, प्राध्यापक प्रदीप रोडे यांचंही मनोगत झालं. अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक शरद वंजारे यांनी शाक्यमुनी प्रतिष्ठानची पुरस्कार देण्यामागची भूमिका स्पष्ट केली. तसंच दरवर्षी अशा प्रकारचा पुरस्कार देऊन पत्रकारांचा गौरव केला जाणार असल्याचं सांगितलं.
प्रास्ताविक प्रतिष्ठानचे सचिव प्राध्यापक संजय कांबळे यांनी केलं. बहारदार सूत्रसंचालन पंकज शिंदे यांनी तर आभार प्राध्यापक राम गायकवाड यांनी मानले. प्राचार्य संजय कांबळे, प्राध्यापक दीपक जमधाडे, प्राचार्य अर्चना साळवे, प्राचार्य ज्योती मोरे, प्राचार्य संतोष प्रधान, प्राचार्य प्रल्हाद तारू, पवन म्हस्के, प्राध्यापक भगत, प्राध्यापक जाधव यांच्यासह मराठवाड्यातील बहुजन चळवळीतील नागरिक, विद्यार्थी, युवक युवती, कर्मचारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या आणि बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतूनच हा पुरस्कार द्यावा, ही त्या पाठीमागची मानसिकता होती. म्हणून नागसेनवनातील पी एस इंजिनिअरिंग कॉलेजमधून हा पहिला पुरस्कार देण्यात यावा असं त्यांनी ठरवलं. आणि म्हणून या पुरस्काराला एक वेगळं महत्त्व आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेला मूकनायक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं पीपल एज्युकेशन सोसायटी आणि सिद्धार्थ महाविद्यालयानंतर बाबासाहेबांनी सुरू केलेलं म-, मिलिंद महाविद्यालय आणि त्यानंतर याच परिसरामध्ये बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं हे नागसेनवन पवित्र झालेले आणि याच पवित्र भूमीमध्ये शेजवळकर सरांना हा पहिला मूकनायक पुरस्कार या ठिकाणी शाक्यमुनी प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात, पुन्हा एकदा आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करू.
आणि तुम्ही इथे पेडर रोडला पंचतारांकित वस्तीत बसून त्यांना सत नव्या पिढीने, पत्रकारांनी या दृष्टीने विचार करावा. पण मुळात असं आहे की असं माध्यम आपल्या हाताशी असावं. मगाशी सांगितलं इच्छाशक्तीचा अभाव आहे, त्या दृष्टीने पावलंच उचलली जात नाही. तर अशी एकूण स्थिती आहे. तरीही अशाही परिस्थितीमध्ये शाक्यमुनी प्रतिष्ठान या संस्थेने बाबासाहेबांचा वारसा आणि बाबासाहेबांचा विचार जो मूकनायक मधून मांडला तो पुढे नेण्यासाठी मूकनायकचा जो पुरस्कार सुरू केला आणि त्यांनी त्यांचा संकल्पही सांगितला की हा यंदा जो पुरस्कार सुरू झाला हा पुरस्कार पुढची पंचवीस वर्ष पत्रकारितेतल्या लोकांना प्रेरणा देत राहील, प्रोत्साहन देत राहील, अशा पद्धतीने आम्हाला काम करायचं आहे. हा जो संकल्प वंजारे सरांनी सांगितला, रोडे सरांनी सांगितला, त्याचं मी स्वागत करतो आणि अशी भरीव कामगिरी केल्याबद्दल त्यांना पुन्हा एक वार धन्यवाद देतो. आपण वेळेची मर्यादा न पाळता या संपूर्ण कार्यक्रमाला एकदम स्थितप्रज्ञ बसून साथ दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
त्या आंदोलनात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी मिळत तो संदेश देण्याचं काम या मुखपत्रांनी त्या दरम्यान केलं.
कॉलनीत राहतो आणि तुम्ही इथे पेडर रोडला पंचतारांकित वस्तीत बसून त्यांना सत नव्या पिढीने, पत्रकारांनी या दृष्टीने विचार करावा. पण मुळात असं आहे की असं माध्यम आपल्या हाताशी असावं. मगाशी सांगितलं इच्छाशक्तीचा अभाव आहे, त्या दृष्टीने पावलंच उचलली जात नाही. तर अशी एकूण स्थिती आहे. तरीही अशाही परिस्थितीमध्ये शाक्यमुनी प्रतिष्ठान या संस्थेने बाबासाहेबांचा वारसा आणि बाबासाहेबांचा विचार जो मूकनायक मधून मांडला तो पुढे नेण्यासाठी मूकनायकचा जो पुरस्कार सुरू केला आणि त्यांनी त्यांचा संकल्पही सांगितला.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.